बऱ्याच वेळेला ना मंडळी संध्याकाळच्या स्वयंपाकात काय बनवायचं ते सुचत नाही किंवा मग कधी कधी कंटाळसुद्धा येतो. तर अशा वेळेस ना फक्त पंधरा मिनिटात तयार होणारा चमचमीत असा बेत करूया. अगदी पौष्टिक आणि हलका फुलका आहे, त्यासोबत तितका चमचमीतसुद्धा आहे. तर दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक इंच आलं छान ठेचून घ्यायचं. शक्यतो मी फ्रेश ठेचूनच घेते, पेस्ट वगैरे जास्त वापरत नाही. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घ्यायचे आहे. या रेसिपीमध्ये कांदा थोडासा जास्तच वापरला जातो, हवा तर चौकोनी चिरून घेतला तरीही चालेल. एक बटाटा घेतलाय, याला सुद्धा आपण जाडसर फोडींमध्ये चिरून घेणार आहे. मी साल काढलेले नाही कारण बटाटा नवीन आहे, साल अगदी पातळ आहे. हवी तर तुम्ही साल काढून घेऊ शकतात. पाण्यात टाकून बाजूला ठेवूया. एक टोमॅटो घेतलाय, टोमॅटो सुद्धा जाडसर चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो घालणं अगदी ऑप्शनल आहे, ते मी असं का म्हणते पुढे सांगते. कुकर इथे आपण गरम करायला ठेवलाय. तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते त्याने चार पळ्या इथे तेल घालते. या रेसिपीमध्ये तेल थोडंसं जास्त वापरलं जातं, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी अधिक करू शकतात. सोबतच अगदी थोडीशी मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की दोन चमचे शेंगदाणे घालायचे. कच्चे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे थोडेसे परतून घ्यायचे. हलकेसे परतून झाले की त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि सात आठ कढीपत्त्याची पानं. आता हा कांदा एक दीड मिनिटं किंवा हलकासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात कांदा थोडासा परतला गेलाय. लगेच यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचं. छान एकजीव करून आता कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. सोबत आलं लसूण सुद्धा छान परतलं जाईल. कांदा ब्राऊन वगैरे होऊ द्यायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही. मध्यम आचेवर हलकासा लालसर होईपर्यंत परतते. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये चिरलेले बटाटे आणि लगेच चिरलेला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. त्याचसोबत आपल्याला यामध्ये लगेच पावडर मसालेसुद्धा घालायचे आहे. तर पाव चमचा हळद, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर जी फक्त रंगाची आहे आणि एक मोठा चमचा खानदेशी काळा मसाला. या मसाल्यानेच खास या रेसिपीची चव खूप छान येते. पण खानदेशी काळा मसाला नसेल तर घरगुती वर्षभराचा जो साठवणुकीचा मसाला असतो तो तुम्ही घालू शकतात. आणि जर कुठला साठवणुकीचा मसाला नसेल तर फक्त लाल तिखट, एक चमचा धणेपूड, हळद आणि पॅकेटचा जो मटण मसाला मिळतो ना मार्केटमध्ये तो तुम्ही घालू शकतात. एक दीड मिनटं मंद आचेवर परतून घेऊया. तर आज आपण मस्त खानदेशी खिचडी करतोय, त्यासाठी इथे एक कप तांदूळ आणि अर्धा कप तुरीची डाळ दोन्हीही छान तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे धुतलेले डाळ तांदूळ फोडणीमध्ये घालायचे. तर खानदेशी खिचडीची हीच एक खास बात आहे की यामध्ये तुरीची डाळ घातली जाते. एक कप तांदूळ आणि अर्धा कप तुरीची डाळ असं मी इथे प्रमाण घेतलंय. त्याचसोबत खानदेशी खिचडी करताना थोडंसं तेलाचं प्रमाणसुद्धा जास्त असतं आणि खानदेशमध्ये बऱ्याच घरांमध्ये किंवा बऱ्याच गावांमध्ये खिचडीमध्ये टोमॅटो घातला जातो आणि काही ठिकाणी टोमॅटो नाही घातला जात. आमच्या घरी टोमॅटो घातला जातो आणि टोमॅटो घातल्याने ना मस्त अशी एक वेगळी चव येते, म्हणून तुम्ही हवं तर टोमॅटो घाला किंवा स्किप केला तरीही चालेल.
कच्चे शेंगदाणे यामध्ये घालणं अगदी गरजेचं आहे, जे आपण फोडणीमध्ये घातले. तांदूळ घातल्यानंतर एक दीड मिनटं फोडणीत छान एकजीव केले. सुरुवातीलाच मी तीन कप पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, कारण एक कप तांदूळ अर्धा कप डाळ दोन्ही मिळून दीड कप होतं, तर त्याच्या दुप्पट म्हणजे तीन कप पाणी आपल्याला घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, सोबतच भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. छान एकजीव करून उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मस्त असं कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तुमच्या कुकरच्या भरभर शिट्ट्या होत असेल तर तीन शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही. तर इथे मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घेते. त्यानंतर गॅस बंद करून कुकर गार होऊ द्यायचा आहे. तर खानदेशी खिचडी करतोय, मस्त असा सुगंध येतो आणि छान लागते ही खिचडी. नेहमीचा मसाले भात, पुलाव वगैरे खूप वेळेस आपण खातो. एकदा तुम्ही ही वेगळी खिचडी नक्की ट्राय करून पहा. तर शिट्ट्या झाल्या, कुकरची वाफसुद्धा निघाली. तर ही खिचडी सर्व करताना उडदाच्या पापडासोबत किंवा नागलीच्या पापडासोबत सर्व केली जाते, तोही भाजलेला आणि सोबतच घरगुती लोणचं. तर छान असा इथे मी पापडसुद्धा भाजून घेतलेला आहे. कुकर उघडून पाहूया. पाहिल्यानंतरच खाण्याचा मोह आवरणार नाही, इतकी जबरदस्त खिचडी आहे. परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलंय. दोन जणांचं जेवण पोटभर होतं या प्रमाणामध्ये आणि परफेक्ट आहे. डाळसुद्धा छान शिजली आहे, अजिबात गिजगीज झालेली नाही, मस्त मोकळी सुटसुटीत आहे. आता तर नुसतीच वाफ निघाली आणि मी लगेच उघडली. अजून एक पाच दहा मिनटं ठेवली असते ना, अजून ड्राय होते. मस्त गरमागरम खिचडी, पापड, सलाद आणि लोणचं. खाताना ना तूप न घालता वरतून एक चमचा कच्चं शेंगदाण्याचं तेल किंवा कुठलंही तेल घाला आणि मग खाऊन पहा काय मजा येते. आणि खानदेशी खिचडीची एक मजा सांगू का, रात्री खिचडी खाल्ली तरी उरलेली खिचडी सकाळी परत गरम करून ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खाल्ली जाते. शिळ्या खिचडीची तर चव आहा. आणि ही खिचडी इतकी जबरदस्त झाली आहे. तुम्ही सुद्धा अगदी याच पद्धतीने करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.